नमस्कार, माझं एक गाणं आहे बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप बाप. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया बाप बाप बाप, अलंकार कारंजा बाप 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 एक गाणं. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप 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 बाप, कष्टाचा राजा बाप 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 बाप, महान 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 बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप बाप. कष्ट तो अपार, राबतो झटतो अपार, कष्ट तो अपार, राबतो झटतो अपार, संघर्ष करतो फार, लेकरांसाठी, आपल्या पिल्ल्यांसाठी, आपल्या चिमुकल्यांसाठी शरीर झिजतो फार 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 फार. माप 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 माप, नाही त्याच्या कष्टाचे कोणतेही माप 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 माप, नाही त्याच्या कष्टाचे कोणतेही माप माप. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. बापाची माया कोणाला कळत नाही, जिव्हाळा त्याचा कळवळा कोणाला समजत नाही. बापाची माया कोणाला कळत नाही, जिव्हाळा त्याचा कळवळा कोणाला समजत नाही. दया माया त्याची कोणाच्या लक्षात येत नाही. बाप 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 बाप, असा हिरा बाप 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 बाप, असा हिरा बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप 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 बाप. लेकराने शिकावे, चांगले घडावे, पुढे पुढे जावे, यशस्वी व्हावे. लेकराने शिकावे, चांगले घडावे, पुढे पुढे जावे, यशस्वी व्हावे. जीवन त्याचे सुंदर सुंदर व्हावे, मस्त मस्त त्याने जीवन जगावे, मस्त मस्त त्याने जीवन जगावे, अशी अपेक्षा तळमळ्या बापाची, या राजाची, या करंजाची. यासाठीच तो कष्ट तो राबतो अमाप, यासाठीच तो कष्ट तो राबतो अमाप. बाप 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 बाप, असा रत्न बाप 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 बाप, असा रत्न बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. बाप कठोर वागतो ते तुमच्या भल्यासाठी, रागवतो खेकसतो ते तुमच्या हितासाठी. बाप कठोर वागतो ते तुमच्या भल्यासाठी, रागवतो खेकसतो ते तुमच्या हितासाठी, कडक कडक वागतो तो तुमच्या कल्याणासाठी. समजून घ्या बापाला, त्याच्या मोठ्या मनाला. नका करू तुम्ही संताप, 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 नका करू तुम्ही संताप, संताप, संताप. बाप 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 बाप, असा सर्वश्रेष्ठ महान बाप. बाप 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 बाप, असा सर्वश्रेष्ठ महान बाप. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. रागवतो जेव्हा बाप, खेकसतो जेव्हा बाप, तुम्हास रागाने क्रोधाने बोलतो जेव्हा बाप, रागवतो जेव्हा बाप, खेकसतो जेव्हा बाप, तुम्हास रागाने क्रोधाने बोलतो जेव्हा बाप, या शिक्षा जेव्हा करतोय तुम्हाला बाप, तेव्हा होतोय त्याच्या मनावर खूप खूप आघात. दुःखाने कोसळतो तो मनात. ताप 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 ताप, होतोय त्याच्या डोक्याला खूप ताप. ताप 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 ताप, होतो त्याच्या डोक्याला खूप ताप. ताप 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 ताप, बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. जीव तुटतो त्याचा तुमच्यासाठी, तुमच्या सुखी जीवनासाठी. जीव तुटतो त्याचा तुमच्यासाठी, तुमच्या सुखी जीवनासाठी, तुमच्या भल्यासाठी. म्हणून म्हणून नका धरू राग बापाचा, नका विरोध करू बापाचा. रत्न तो एक हिरे जडित अलंकार तो. बाप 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 बाप, सुंदर छान असा एकमेव हिरा बाप. बाप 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 बाप, सुंदर छान असा एकमेव हिरा बाप. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. कष्टाचा राजा बाप बाप. बाप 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 बाप, महान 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 बाप बाप. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. बाप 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 बाप, अलंकार कारंजा बाप बाप. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.